हॅलो, मी आहे अक्षय. आज मी पहिल्यांदा आलो आहे बघा मेट्रोमध्ये. हा माझा भाऊ आहे आणि जो मला पहिल्यांदा मेट्रोमध्ये मला सफर करणार आहे. अ, भोसरी येथून नाशिक फाटा येथून मेट्रोसाठी आम्ही चढलो. लिफ्टमध्ये प्रवेश केला. लिफ्टमध्ये प्रवेश केल्यानंतर आम्ही गेलो चौथ्या मजल्यावरती. चौथ्या मजल्यावरती गेल्यानंतर तिथून ओपन पॅसेज आहे, जे अ, मेट्रोच्या गेटकडे आपल्याला एंट्री करायला जावं लागतं. आ, मेट्रोमध्ये जाताना अतिशय स्वच्छता आणि खूप असं टापटीपणा, नीटनेटकेपणा ज्याला म्हणतो तो या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाला. असं वाटतच नाही की तुम्ही असं कुठंतरी महाराष्ट्रात मराठी ठिकाणी आहात. इतकं सुंदर असं हे केलं आहे. बाहेरच्या देशातल्यासारखंच त्यांनी ते सगळं टेक्निक वापरले. खूप स्वच्छता आणि खूप छान असं ते सगळं नियोजन वगैरे होतं. मग त्या ठिकाणी गेलो. आधीच आम्ही क्यू आर कोड काढला होता, त्यामुळे बॅग चेकिंग केली. चेकिंग केल्यानंतर ते बॅग घेतली. क्यू आर कोड दाखवल्याशिवाय गेटच ओपन होत नाही. मग त्या ठिकाणी बॅग घेऊन क्यू आर कोड स्कॅन करायला गेलो. इथून पुढचा व्हिडिओ मी अ, तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये दाखवतो.